हॅलो फ्रेंड्स, आज मी तुम्हाला इथे सुंदर असं हे तोरण बनवून दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे बनवण्याची, सहज तुम्ही बनवू शकतात. खूप सोपी पद्धत आहे आणि इथे मी स्टेप बाय स्टेप सांगितलेलं आहे कसं बनवायचं ते. जर तुम्हाला यात मोठी साईज बनवायची असेल ते सुद्धा मी सांगणार आहे. पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे लक्षात येईल. यात मी इथे हे दोन रंग वापरले आहेत, तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही कोणतेही रंग वापरू शकता. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी हा क्रीम कलर घेतलेला आहे. स्लिप not तयार करून घ्यायची आणि इथे चेन तयार करायचे आहेत. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 18 चेन तयार करून घेतल्या. त्यानंतर 1 2 3 3 चेन सोडून चौथ्या चेनमध्ये एक खांब तयार करायचा आहे. बाकी प्रत्येक चेनवर एक एक खांब करून घ्यायचा आहे, फक्त खांब. इथे मी हे 15 खांब करून घेतले आणि सुरुवातीला जे आपण 3 चेन सोडला होता तो एक खांब मिळून असे आपले एकूण 16 खांब इथे तयार झालेले आहेत. त्यानंतर 1 2 3 चेन तयार करायच्या, टर्न करून घ्यायचं आणि पुढच्या चेनवर एक खांब तयार करायचा किंवा खांबावर खांब म्हटला तरी चालेल. सुरुवातीचा 3 चेनचा हा एक खांब, त्यानंतर हा दुसरा, तिसरा आणि चौथा, हे 4 खांब केले आपण. 4 खांब केल्यानंतर एक चेन तयार करायची आणि खालचा हा एक खांब सोडून द्यायचा आणि पुढच्या खांबावर एक खांब करायचा. त्यानंतर पुन्हा एक चेन तयार करायची. इथे आपण 4 खांब केल्यानंतर एक चेन तयार केली, खालचा खांब एक आपण एक चेन सोडून दिली, त्यानंतर एक खांब केला, एक चेन तयार केली आणि इथे 1 2 खांब सोडून द्यायचे आहेत. तिसऱ्या खांबावर एक खांब तयार करायचा, 1 2 चेन तयार करायच्या आणि पुन्हा तिथेच एक खांब तयार करायचा. त्यानंतर एक चेन तयार करायची, 1 2 सोडून द्यायचे आणि तिसऱ्या ठिकाणी एक खांब तयार करायचा, एक चेन तयार करायची, 1 2 3 4.
इथे आपण 4, एक खालची बाजूचा एक खांब सोडून द्यायचा, त्यानंतर 4 शेवटचे जे खांब आहेत तिथे प्रत्येक 3 4. पहिल्या राऊंडला आपण इथे 16 खांब तयार केले. सुरुवातीला इथे 4 खांब तयार केले, एक सोडून दे, एक खालच्या बाजूचा सोडून दिला, त्यानंतर एक खांब तयार केला. अशा पद्धतीने हा राऊंड पूर्ण करून घेतला. त्यानंतर 1 2 3 चेन तयार करायच्या, खांबावर खांब करायचा. सुरुवातीला जे 4 खांब केलेले आहेत आपण त्या 4 खांबावर एक एक खांब असे चारही खांबांवर करून घ्यायचा आहे. त्यानंतर 4 खांब झाल्यानंतर एक चेन तयार करायची आणि पुन्हा पुढच्या खांबावर एक खांब करायचा अशा पद्धतीने. आणि हा जो व्ही आपण तयार केलेला आहे इथे चेन नाही घ्यायची, इथे आपल्याला खांब तयार करायचे आहेत या 2 चेनच्या गॅपमध्ये. 1 2 3 4, 4 खांब केल्यानंतर हे दोन्ही व्हीचे आपण सोडून देणार आहोत. त्याच्यानंतर हा जो खांब आहे तिथे एक खांब करायचा आहे. हा खांब केल्यानंतर एक चेन तयार करायची आणि या 4 खांबांवर एक एक खांब तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे इथे आपला हा तिसरा राऊंड पूर्ण होईल, तिसरी ओळ ही अशा पद्धतीने. त्यानंतर चौथी ओळ पुन्हा आपण ही जी दुसरी केलेली आहे ओळ तशीच आपल्याला इथे चौथी ओळ तयार करायची आहे. 3 चेन तयार करायच्या, 4 खांब, एक चेन आणि या खांबावर खांब, इथे एक चेन तयार करायची आणि हे जे 4 खांब केलेले आहेत या दोन्ही खांबांच्या मध्ये दोन दोन खांबांच्या मध्ये एक खांब तयार करायचा, पुन्हा 2 चेन तयार करायच्या आणि तिथेच एक खांब, म्हणजे ही जशी आपण दुसरी ओळ केली त्याच पद्धतीने इथे करून घ्यायची आहे. इथे एक चेन तयार करायची आणि हा जो पुढचा एक सिंगल खांब आहे त्यावर एक खांब, एक चेन आणि पुन्हा या 4 खांबांवर 4 खांब. इथे मी पाचवी ओळ सुद्धा थोडी करून घेतली, 3 चेन केल्या आणि 3 खांब तयार करून घेतले. त्यानंतर एक चेन आणि या खांबावर खांब, खांबावर खांब केल्यानंतर इथे आपण चेन नाही घेणार आहोत. व्हीचा आकार जेव्हा करतो त्यावेळेला इथे आणि या बाजूला सुद्धा चेन तयार करायची आहे. जेव्हा आपल्याला या व्हीमध्ये 4 खांब करायचे तेव्हा आपण चेन नाही घेणार आहोत. 2 3 4, त्यानंतर या खांबावर खांब, एक चेन आणि पुन्हा 4 खांब, 3 चेन करून पुन्हा आपण 3 खांब म्हणजे हे 4 खांब करणार आहोत. आणि इथे सुद्धा एक चेन, 4 खांबानंतर एक चेन तयार करायची आणि एक खांबावर खांब. त्यानंतर पुन्हा इथे व्हीचा आकार करायचा आहे दोन्ही खांबांच्या मध्ये. आपली दुसरी आणि तिसरी ओळ आपण रिपीट करणार आहोत. तर अशा पद्धतीने मी काही पट्टी तयार करून घेते. इथे पहा, मी काही राऊंड तयार करून घेतले. दरवाजाच्या साईजची मी पट्टी ही तयार करून घेतली. त्यानंतर हा आपला शेवटचा राऊंड आहे पट्टीचा. 1 2 3 चेन, या 4 खांबांवर 4 खांब तयार करून घ्यायचे सुरुवातीचे 4. त्यानंतर इथे हे 4 खांब केले, या एक चेनच्या गॅपमध्ये एक हा 5, खांबावर खांब 6, पुन्हा इथं हा जो व्हीचा आकार आहे त्यावर 1 7, पुढच्या व्हीच्या दुसऱ्या खांबावर एक खांब 8, त्यानंतर या चेनच्या गॅपमध्ये, सॉरी इथे नाही, खांबावर खांब इथेही करायचं आहे 9, त्यानंतर पुढच्या खांबावर एक 10, सॉरी मी इथे थोडंसं काढून घेतलं. या 4 खांबावर 4 खांब, या एक चेनच्या गॅपमध्ये 1 म्हणजे 5, खांबावर खांब 6, या चेनच्या गॅपमध्ये सुद्धा आपल्याला एक खांब करायचा आहे 6 7, खांबावर खांब या व्हीच्या आकारवर 8 9, या गॅपमध्ये 10, इथे 11, चेनच्या गॅपमध्ये 12 आणि या 4 खांबांवर एक एक खांब 13 14 15 आणि हा शेवटचा 16. एक चेन तयार करून ही लोकर कट करून घ्यायची आहे.
म्हणजे सुरुवातीला जसे आपण सुरुवातीला 18 चेन करून 16 खांब तयार केले तसेच या बाजूने सुद्धा 16 खांब तयार केलेले आहेत. इथे मी लाल रंगाची लोकर वापरणार आहे. तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही कोणताही रंग वापरू शकता. त्यासाठी मी इथे स्लिप not तयार करून घेतली आणि जिथून आपण लोकर कट केली होती हे जे 16 खांब केले, पहिला राऊंड जो आहे आपला तिथे जोडून घ्यायचं आहे. 1 2 3 चेन आणि तिथेच 4 खांब तयार करायचे आहे, सॉरी 3 खांब करायचे आहे. सुरुवातीला आपण 3 चेन ज्या केलेल्या आहेत तो एक खांब आणि बाकी 3 खांब तयार करून घ्यायचे आहेत. त्यानंतर ही जी दुसरी ओळ आहे ती सोडून द्यायची आहे आणि तिसऱ्या ओळीमध्ये आपल्याला इथे ही सोडून द्यायची आणि तिसऱ्या ओळीमध्ये पुन्हा 4 खांब करून घ्यायचे आहेत. म्हणजे तोरणपट्टीची बॉर्डर तयार करत आहोत आपण, हे असं दिसेल. त्यानंतर पुन्हा ही एक ओळ सोडून द्यायची आणि पुढच्या ओळीमध्ये 4 खांब, अशा पद्धतीने पूर्ण ओळ आपण तयार करून घेणार आहोत. एक ओळ सोडून द्यायची आणि दुसऱ्या ओळीमध्ये 4 खांब तयार करायचे. तर शेवटपर्यंत मी इथे बनवून घेते या कॉर्नरपर्यंत आणि पुढे दाखवते. इथे मी ही दोन्ही बाजूची बॉर्डर तयार करून घेतली आणि इथे सुद्धा हे कॉर्नरला खांब करून घेतलेले आहेत. तर इथे या बाजूचं कसं करायचं ते मी दाखवते. शेवटी आपण कॉर्नरला सुद्धा ही एक ओळ सोडून देणार आणि शेवटच्या कॉर्नरला म्हणजे 3 खांब जिथे आपण केलेले आहेत 3 चेन म्हणजे तो एक खांब आपला, तिथे सुद्धा 4 खांब करून घ्यायचे आहेत. 4 खांब केले कॉर्नरला, त्याच्यानंतर 1 2 चेन तयार करायच्या आणि आता आपण इथे शेवटच्या 3-3 खांब जी 3 चेन जिथे घेतल्या म्हणजे पहिला खांब आणि इथे शेवटचा खांब, तर यावर आपण खांब घातलेले आहेत. तर मध्ये आपले 14 खांब आहेत आणि या बाजूचा एक आणि या बाजूचा एक, म्हणजे एकूण आपले 16 खांब होते. 4 खांबानंतर इथे मी 2 चेन तयार केल्या आणि या 14 खांबांवर एक एक खांब तयार करून घ्यायचा आहे. तर मी हे प्रत्येक खांबावर एक एक खांब तयार करून घेते. इथे मी हे 14 खांब तयार करून घेतले. शेवटी 2 चेन तयार करायच्या आणि सुरुवातीला जिथे आपण 3 चेन केल्या त्या तिसऱ्या चेनमध्ये जोडून स्लिप स्टिच करून जोडून घ्यायचं आणि लोकर कट करून घ्यायचे आहे.
जसं मी इथे या बाजूला 14 खांब, कॉर्नरचे 4 खांब आणि इथे फक्त आपण 2-2 चेन घेतल्या म्हणजे ही पट्टी अशी व्यवस्थित दिसेल. तसंच या बाजूने सुद्धा मी करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही पट्टी तयार करून घेऊ शकता. इथे मी किती ओळ बनवल्या ते सांगायचं राहिलं. इथे मी या क्रीम कलरच्या 73 ओळ तयार करून घेतलेल्या आहेत. ही पहिले सुरुवातीला जे 16 खांब केलेले आहेत ती सुद्धा एक ओळ पकडलेली आहे मी. तर अशा 73 ओळ तयार करून घेतल्या आणि ही आणि दोन्ही बाजूच्या आपल्या 75 म्हणजे या पट्टीमध्ये आपण 75 ओळ पूर्ण तयार करून घेतलेल्या आहेत. इथे मी हे सुरुवातीला एक पट्टी तयार झाल्यानंतर हे पॅटर्न थोडं बनवून घेतलं. थोडा व्हिडिओ मोठा होत असल्या कारणाने इथे मी बनवून दाखवलं. या बाजूला 4 खांब जे पट्टीचे आपण तयार केलेले आहेत 4 आणि या बाजूचे 4, तर त्या मधल्या भागामध्ये मी इथून आपण सुरुवात केलेली आहे. तर तो गॅप आहे 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12, 12 पॅटर्नचा हा एक आपला त्रिकोणी पॅटर्न तयार झालेला आहे. त्याच्यानंतरचा हे 4 खांब सोडून त्याच्यानंतर जो गॅप आहे तिथून सुद्धा हे 12 पॅटर्नचं मी एक दुसरं पॅटर्न तयार करून घेतलं. आणि तिसऱ्या पॅटर्नसाठी आपण आता सुरुवात करणार आहोत. तिसऱ्या पॅटर्नसाठी मी इथे क्रीम कलरची लोकर घेतलेली आहे आणि जसं सुरुवातीला मी पहिला पॅटर्न तयार केलेला आहे तसं हे जे आपण सुरुवातीला 4 खांब केलेले आहेत त्यानंतरचा जो गॅप आहे तिथे ही लोकर जोडून घ्यायची आहे. 1 2 3 4 5 6 7, इथे मी या 7 चेन तयार केल्या आणि या 4 खांबानंतर जो गॅप आहे तिथे मुक्या खांबाने जोडून घ्यायचा आहे. 1 2 3 4 4 5 6 7, पुन्हा तसंच 7 चेन तयार करायचे आणि पुढच्या गॅपमध्ये ते मुक्या खांबाने जोडून घ्यायचं आहे. हे असे लूप तयार होतील. तर मी हे इथपर्यंत तयार करून घेते. इथे मी हे पूर्ण 7-7 चेनचे लूप तयार करून घेतलेले आहेत. तर हे लूप पाहूया आपण किती झाले. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 11 लूप झालेले आहेत. त्यानंतर हे टर्न करून घ्यायचं आहे आणि हे 7 चेनचा जो गॅप आहे तिथे एक मुका खांब करायचा आहे. एक मुका खांब केल्यानंतर तिथेच आपल्याला खांब तयार करून घ्यायचे आहेत. 1 2 3 4. एक सुरुवातीला एक मुका खांब तयार केला, त्यानंतर 4 खांब केले, त्यानंतर 2 चेन तयार करायच्या आणि पुन्हा तिथेच त्या 7 चेनच्याच गॅपमध्ये 4 खांब आणखी करायचे. म्हणजे एकूण आपले 2 मुके खांब आणि 8 खांब तयार होतील. सुरुवातीला एक मुका खांब, 4 खांब, 2 चेन, 4 खांब आणि त्यानंतर इथे एक पुन्हा मुका खांब करून घ्यायचा आहे. हे असं दिसेल. त्यानंतर पुढच्या गॅपमध्ये पुन्हा एक मुका खांब, 4 खांब, 1 2 3 4, 2 चेन आणि पुन्हा तिथे 4 खांब, 1 2 3 4 आणि एक मुका खांब. हे जसे मी 2 पॅटर्न बनवून घेतलेले आहेत तसे आपल्याला आणखी 9 पॅटर्न तयार करायचे आहे. म्हणजे आपले इथे 11 पॅटर्न पूर्ण होतील. तर मी शेवटपर्यंत तयार करून घेते. इथे मी हे 11ही पॅटर्न तयार करून घेतलेले आहेत. एक मुका खांब, 4 खांब, 2 चेन, 4 खांब आणि शेवटी एक मुका खांब. हे पूर्ण झाल्यानंतर इथे लोकर कट करून घ्यायचे आहे आपल्याला. एक चेन तयार करून मग कट करून घेतलं मी. आणि आता आपण जिथून कट केलं तिथे मागच्या बाजूला लाल रंगाची लोकर जोडून घेणार आहोत. तर त्यासाठी मी इथे स्लिप not तयार करून घेते अगोदर. स्लिप not केल्यानंतर हा जो आपण 2-4 खांबानंतर 2 चेनचा जो गॅप आहे तिथेही लोकर जोडून घ्यायची आहे. एक चेन तयार करायची आणि इथे आपल्याला पफ स्टिच किंवा पॉपकॉर्न स्टिच म्हणू शकता. तर इथे असे सुईवर लूप घ्यायचे फक्त 1 2 3 वेळा आणि हे लूप एकत्र बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि याला सोडून घ्यायचं आहे. त्यानंतर तिथेच एक मुका खांब करून घ्यायचा. त्यानंतर 1 2 3 4 5 6 7 चेन तयार करायच्या आणि पुढचं हे जे पॅटर्न बनवलेलं आहे त्या 2 चेनच्या गॅपमध्ये एक मुका खांब करायचा. सुरुवातीला हा लूप थोडा ओढून घ्यायचा आणि पुन्हा तिथे आपल्याला पफ स्टिच बनवून घ्यायचा आहे. 1 2 3 वेळा सुईवर असे वेढे तयार करून घ्यायचे आणि पूर्ण एकत्र काढून घ्यायचे आणि जोडून घ्यायचं आहे. त्यानंतर तिथेच एक मुका खांब करायचा. 7 चेन पुढच्या खांबावर 1 2 3 4 5 6 7 आणि या 2 चेनच्या गॅपमध्ये सुरुवातीला एक मुका खांब, लूप ओढून घ्यायचा, 3 वेळा सुईवर वेढे घालून घ्यायचे आणि एकत्र बाहेर काढून जोडून घ्यायचं. मुका खांब करायचा, 7 चेन तयार करायच्या. अशा पद्धतीने हे 11ही पॅटर्नवर आपण तयार करून घेणार आहोत. तर मी इथे पूर्ण करून घेते. इथे मी या 11ही पॅटर्नवर पफ स्टिच 7 चेन असे करून घेतले. शेवटी इथे जोडून घेतलं आणि एक मुका खांब करून एक चेन तयार करायची आणि लोकर कट करून घ्यायची आहे. इथे आपले हे 2 पॅटर्न तयार झालेले आहेत. त्यानंतर पुन्हा क्रीम कलर घेणार आहोत, एक क्रीम एक लाल असं करून घेणार आहोत. तर इथे आपले सुरुवातीला 11 लूप होते पफ स्टिचचे आपले 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11. इथे हे 11 झालेले आहेत. आता प्रत्येक वेळेला इथे कमी होत जाईल आपला. इथे हे जे 7 चेन तयार केलेले आहेत दोन्ही पॉपकॉर्न स्टिचच्या मध्ये, तिथे ही लोकर जोडून घ्यायची आहे 7 चेनच्या ठिकाणी. एक चेन तयार करायची आणि इथे आपल्याला खांब तयार करायचे आहे. जसे पहिल्या राऊंडला आपण इथे केले होते 4 खांब, सुरुवातीला एक मुका खांब केला, त्यानंतर 4 खांब करायचे आहेत, 2 3 4, 4 खांब, 2 चेन आणि पुन्हा 4 खांब. 4 खांबानंतर तिथेच एक मुका खांब आणि हा पॉपकॉर्न स्टिच सोडून पुढच्या 7 चेनच्या गॅपमध्ये एक मुका खांब. इथे पुन्हा 4 खांब, 2 चेन, 4 खांब. हे पूर्ण झाल्यानंतर असं दिसेल. तर अशा पद्धतीने प्रत्येक वेळेला आपण हे पॉपकॉर्न स्टिचच्या मध्ये ज्या 7 चेन आहेत तिथे आपण 4 खांब.
इथे मी तिसरंही पॅटर्न तयार करून घेतलेला आहे शेवटपर्यंत. शेवटी हा आपला ते एक आलेला आहे पॉपकॉर्न स्टिच.
अगोदर आपण फक्त चेन तयार केल्या इथे, त्यानंतर 4 खांब 4 खांब असे तयार करून घेतले होते. 7 चेन, 4 खांब, 2 चेन अशा पद्धतीने हा पहिला राऊंड पूर्ण करून घेतला. ही आपली तोरणपट्टी. त्यानंतर हा क्रीम कलरची लोकरनी जोडून घेतलं. इथे आपण पॉपकॉर्न स्टिच तयार केलेले आहेत, मध्ये 7 चेनचा गॅप आहे. असं आपण शेवटपर्यंत हे तिन्ही पॅटर्न तयार करून घेतलेले आहेत. यापेक्षा जर तुम्हाला मोठी पट्टी करायची असेल, जसं मी सुरुवातीला इथे सांगितलं होतं, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 आपल्याला हे आणखी करावे लागतील. तुम्हाला किती पॅटर्न मोठं हवं आहे किंवा पट्टी किती मोठी हवी त्यानुसार हे 12 12 म्हणजे आणखी 4 पॅटर्न हवे असतील तर आणखी 12 तुम्हाला हे राऊंड वाढवावे लागतील लाल रंगाने. तर आपलं हे तयार झालेलं आहे तोरण. इथे आपण गोंडे लावून घेणार आहोत, तर त्यासाठी मी इथे अगोदर चेन तयार करून घेणार आहे. ते लटकन लावण्यासाठी ते रेडीमेड लटकन लावले तरीही चालेल किंवा मी जशा पद्धतीने सांगते तसे केलेही चालेल. जिथून आपण क्रीम कलरने सुरुवात केलेली होती तिथे स्लिप not तयार करून जोडून घ्यायचं आहे. आणि इथे 1 2 3 4 5 6 7 8 चेन तयार करायच्या आणि हे जे आपण 4 खांब आणि 2 चेन केलेल्या आहेत त्या 2 चेनच्या गॅपमध्ये एक मुका खांब करून घ्यायचा आहे. पुन्हा 1 2 3 4 5 6 7 8 चेन तयार करायच्या आणि हा जो 2 चेनचा गॅप आहे प्रत्येक वेळेला आपल्याला त्या क्रीम कलर नंतर 2 चेनचा जो गॅप आहे तिथे आपल्याला जोडून घ्यायचा. अशा पद्धतीने मी इथे हे तिन्ही पॅटर्नला पूर्ण तयार करून घेणार आहे. 2 3 4 5 6 7 8.
हे असं दिसेल. मग आपण इथे लटकन लावून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी इथे पूर्ण राऊंड इथे आल्यानंतर सुद्धा असा राऊंड करून जोडून घ्यायचा आहे. तर मी पूर्ण झाल्यानंतर दाखवते. इथे मी पूर्ण बाजूनी तयार करून घेतलं. इथे सुद्धा एक राऊंड असा तयार करून घेतला 8-8 चेनचा आणि शेवटी इथे एक पॅटर्न आपला तयार झालेला आहे. पुन्हा 8 चेन आणि त्यानंतर हे जे दुसरं पॅटर्न तयार केलं आहे तिथे मुक्या खांबाने जोडून घ्यायचं, म्हणजे दोन्ही 2 इंचामध्ये एक गॅप राहील. 2 इंचामध्ये इथे आपण एक लटकन लावणार आहोत आणि जसे या बाजूने आपण तयार केलेलं आहे तसे इथे मी दोन्ही पॅटर्न तयार करून घेते. 8 चेन आणि 2 चेनच्या गॅपमध्ये एक मुका खांब. तर हा राऊंड मी इथे पूर्ण करून घेते.
इथे मी या साईडला 8-8 चेन तयार करून घेतल्यानंतर इथे मी लटकन लावून घेतले. एक अंदाजे असे मी मोजून ते लटकन लावून घेतलेले आहेत. आणि सुंदर असं आपलं हे तोरण तयार झालेलं आहे. जर तुम्हाला कुठे काही कळालं नसेल तर तुम्ही कमेंट करून मला विचारू शकतात. लटकन एक मी अंदाजेच कट केलेले आहे. पट्टीसुद्धा मी इथे सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.